सगळ्या माता भगिनींना माझं सांगणं आहे, पोरांचं कौतुक करा, वेळ प्रसंगी त्यांच्या कानाला पकडा. फक्त कौतुक कधी करायचं आणि कानाला कधी पकडायचं हे ठरवता आलं पाहिजे. पाहुणे बिवणे आले ना, पाहुण्यांच्या देखत कधीच पोराला नावं ठेवायचे नाहीत. आपण लक्षात घ्या, कौतुक हे चार चौघात करायचं असतं आणि चुका एकांतात सांगायच्या असतात. आपण उलट करतो, एकांतात मग माझा बाबड्या, माझी सोनी, आणि पाहुण्यांच्या देखत पोरांना नाव ठेवणार. असं करायचं नाही. पाहुणे आले ना, पोरगं कितीही खोडकर असू दे, पाहुण्याच्या देखत म्हणायचं आमचा दादा इतका हुशार आहे ना, दादा पाहुण्याच्याच पुढं पुस्तक घेऊन बसतंय का नाही बघा. आणि तुम्ही पाहुण्याच्या देखत म्हणून बघा, दादा बावळट आहे, दादा बाहेर जातंय, पाहुण्याच्या बुटात पाणी ओततंय, लेसला लेस बांधतंय. तुमची इज्जत घालवायची एक संधी मग दादा सोडत नाही. त्यामुळं काय करायचं ना ते ठरवा. तुमची स्वप्न मुलांवरती लादू नका. नोकरीसाठी प्रयत्न जरूर करा, पण केवळ नोकरी नोकरी एवढं त्या पोरांच्या मनावर बिंबवलंय ना, पोरं फक्त नोकरीसाठीच शिकतात. आणि पोरांना सांगून टाकलंय, नोकरी जर लागली नाही तुमचं लग्न पण होत नसतंय. पोरं एवढी हुशार आहेत, लग्न जमेपर्यंतच नोकरी करताय, पाच सहा महिन्यात सोडून देत आहे. सोलापूरला तर लग्न जमत नाही म्हणून तीस ते पस्तीस वयोगटातल्या पाच पन्नास पोरांनी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. आता कलेक्टरला एवढंच काम आहे का तुम्हाला पोरी बघायच्या? तुम्ही स्वतःला सिद्ध करा रे, रांगा लागतील, लात मारील तिथून पाणी काढल, अशी ताकद तुमच्या मनगटात असली पाहिजे. स्वतःला झोकून द्या तुम्ही तुमच्या करिअरसाठी. आमच्याकडे एकाचं लग्न जमेना, त्याच्या मित्रानं सांगितलं टेन्शन घेऊ नको म्हटलं, मुलीकडचे बघायला आले ना पगार जरा वाढून सांगायचं, मग लग्न जमतं. त्या मुलीच्या वडिलांनी विचारलं पगार किती, बरं ह्यांना जरा अंदाज घेऊन सांगायचं. त्यांनी विचारलं पगार किती, हे म्हणताय दीड लाख. ते मुलीचे वडील म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही दीड लाख असेल. हे म्हणते नाही, तसा फिक्स दीड लाख आहे, कटिंग करून आठ हजार हातात येतो म्हणे. तुम्ही किती दिवस फसवणार आहात स्वतःला? तुम्ही स्वतःला सिद्ध केलं पाहिजे मुलांना. शोधा तुमच्यामध्ये नेमकं काय. इथं बसलेल्या प्रत्येक मुला मुलीमध्ये काहीतरी वेगळेपण आहे, फक्त ते वेगळेपण तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ज्या दिवशी तुम्हाला, मी पुण्यात जेव्हा शिकायला गेलो, माझ्या सरांनी मला विचारलं, गणेश तुला एम बी ए कशात करायचं? मी म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एम बी ए करायचं. प्रत्येकाला विचारलं. आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं, त्याला विचारलं तुला एम बी ए कशात करायचं? हे म्हणताय मला मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचं. म्हटलं सर म्हटले तुला नीट र बोलताय ना, तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तू फायनान्समध्ये एम बी ए कर. पोरगं वर्गात उठून उभं राहिलं, म्हणला सल कलनाल तर मार्केटिंगमध्ये एम बी ए कलनाल, नाही तर शिकणार नाही. म्हटलं सर म्हटले तुला काय करायचंय ते कर, आपण परीक्षा घेऊ आणि शोधूयात कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे. म्हटलं ठीक आहे. परीक्षा काय? शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या. सांगितलं या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून यायच्या, ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे, त्यांना मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. म्हणलं शंभर रामायणाच्या प्रती विकायला लागतंय काय? एक एक दिवसात म्हटलं सगळ्या प्रती विकून येऊ. आम्ही आठ दिवस बाजारात फिरलो. नवव्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं, गणेश शंभर पैकी किती प्रती गेल्या? म्हणलं चार. राहुल आठ, संतोष दहा. मार्क मिळवणारी पोरं, पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाकावर बसायचं. त्याला विचारलं तुझ्या किती गेल्या रे? म्हणला सल शंभरच्या शंभर प्रती विकून आलो. म्हटला. सर म्हटले केलं काय? मार्केटिंगची कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक? म्हणला काहीच नाही. मी लोकांच्या दालात जायचो, बेल दाबायचो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर लामायन ठेवायचो आणि सांगायचं हे लामायन इकत घेता का वाचून दाखवू? बोबडं बोलणं विकनेस आहे का स्ट्रेंथ आहे? विकनेस आहे का स्ट्रेंथ आहे? दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? आपल्या प्रत्येकामध्ये काहीतरी वेगळेपण आहे, फक्त ते वेगळेपण मित्रांनो तुम्हाला ओळखता आलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करा. आयुष्य एन्जॉय करा, फक्त ते जगत असताना त्यातली सात्विकता आपण कुठे विसरत नाही होत ना, मला वाटतं त्याचा विचार आपल्या मनामध्ये असला पाहिजे. आपले आई वडील, आपले बहीण भाऊ, आपलं कुटुंब, आपला समाज, आपल्या आजूबाजूची माणसं, मला वाटतं यांच्यासाठी आपल्याला काही करता येईल का, हा भाव मित्रांनो कायम तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. तुम्ही खूप मोठे व्हा, पण तुमचं ज्ञान तुम्हाला समाजासाठी वापरता येईल का, ती देण्याची दानत तुमच्या हातामध्ये कायम ठेवा. विंदा करंदीकरांची खूप सुंदर कविता आहे, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस तोडून घ्यायचे त्याच्या हात. मग त्याच्या हातामध्ये जी देण्याची दानत आहे ती आपल्या हातामध्ये आली पाहिजे. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं.
भगवंतानं दोन हात दिलेत, एक हात जर घेण्यासाठी दिला असेल तर दुसरा हात देण्यासाठी दिलेला आहे. कायम आपल्यामध्ये तो भाव असला पाहिजे. खूप मोठे व्हा, ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान स्वीकारा, भौतिक चीज वस्तू तयार करा, साधनांची निर्मिती करा, पण तुमच्यातला सेवाभाव मात्र मित्रांनो कधीही कमी होऊ देऊ नका. गाडगेबाबांच्या गावाला जाऊन आलो, गाडगेबाबांचं एक पुस्तक माझ्या वाचनात आलं. किती त्रास आणि किती संकटातनं ही माणसं मोठी झाली. मित्रांनो, जास्त वेळ तुमचा घेणार नाही, तर शेवटचे पाच मिनिट नीट लक्ष द्या. आज जर तुम्हाला आणि मला आपली सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती जर पोरांनो बदलायची असेल ना, तर आपल्या समोर शिक्षण सोडून दुसरा पर्याय नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून या आयुष्यातली ही जी पुढची पाच दहा वर्षे आहेत ना, ही गांभीर्यानं तुम्ही तुमच्या शिक्षणाकडे बघा. आत्ता तुम्ही टवाळ्या कराल, आत्ता तुम्ही अभ्यासाकडे लक्ष देणार नाही, आणि मग मात्र पुढचं सगळं आयुष्य खडतर आहे, हे लक्षात ठेवा. आत्ता जर तुम्ही प्रयत्न केले, आत्ता प्रयत्नांची पराकाष्ठा केली, तर पुढचं आयुष्य मात्र सुखाचं आणि समृद्धीचं जाईल. ज्ञानाला दुसरा पर्यायच नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबई प्रांतातून निवडणुकीला उभे राहिले, यश मिळालं नाही. बंगाल प्रांतातून निवडणुकीला उभे राहिले, निवडून आले. भारत पाकिस्तान फाळणी झाली आणि बंगाल प्रांत पाकिस्तानला जोडला गेला. आता जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीचं सभासद व्हायचं असेल तर पहिल्यांदा ते भारताच्या सभागृहाचे सभासद असले पाहिजेत. भारताच्या सभागृहाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची गरज भासली. मुंबई प्रांतातून बॅरिस्टर जयकरांनी राजीनामा दिला, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उभं केलं, निवडून आणलं आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटना समितीचे सभासद झाले. केवळ आणि केवळ ज्ञान, ज्ञानाला पर्याय नाही. काय अब्दुल कलाम साहेब हो, काल यान जेव्हा चंद्रावरती पोहोचलं तेव्हा आम्हाला कलाम साहेबांची आठवण आलीच की नाही? अहो, राष्ट्रपती पदाचा कार्यकाल संपला, दोन बॅग हातात घेऊन बाहेर पडले हो. आमच्याकडं तर आता काय सांगायचं, न बोललेलं बरं. राष्ट्रपती राहिलेले व्यक्ती, राष्ट्रपती पदाचा कार्यकाल संपला, दोन बॅग हातात आहेत, एका बॅगमध्ये महत्वाची कागदपत्र, दोन डायऱ्या, एका बॅगमध्ये एखादा ड्रेस. आणि जेव्हा एक फोटो व्हायरल झाला होता, राष्ट्र माजी राष्ट्रपतीला सुद्धा मोठी सिक्युरिटी असते, पण एका निवडणुकीला मतदान करायला कलाम साहेब गेले तर रांगेत उभे राहिले होते सर्वसामान्य माणसासारखे. इतकं जमिनीवर आपण राहिलं पाहिजे पोरांनो, लक्षात घ्या. विद्या विनयेन शोभते. तुम्ही कितीही मोठे झालात, पाय मात्र तुमचे जमिनीवर असले पाहिजेत. आदबीनं तुम्ही लोकांनी, अहो ते अमिताभ बच्चन कम्प्युटरला पण कम्प्युटर जी म्हणताय, आपण घरात जी म्हणत नाही.
किती अदब आहे, किती विनम्रता आहे. आणि कलाम साहेबांनी मिसाईल वगैरे तयार केले. तुम्ही कलाम साहेबांचं पुस्तक वाचा. सामान्य कुटुंबात जन्माला आलेली एक व्यक्ती, पण कलाम साहेबांना वाटलं की ज्यावेळेस आपण अँजिओप्लास्टी वगैरे करतो, स्टेन वापरतो, ती स्टेन महागडी आहे आणि ती परवडणारी नाही सामान्य माणसाला. सुट्टी काढून त्या स्टेनवरती कलाम साहेब काम करत राहिले. सामान्य माणसांची दुःख शोधली पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला आमचं ज्ञान वापरता येईल का हा विचार आम्ही केला पाहिजे. आणि कायम सेवाभाव तुमच्या मनामध्ये असला पाहिजे. मी गाडगेबाबांचं उदाहरण सांगता सांगता राहिलो. गाडगेबाबा, मी पुस्तक वाचलं, बाबांचं नाव डेबू. मालक आज जेवत होता, दिवाळीचा सण होता, आणि डेबू असा दारात उभा आहे. जेवणाऱ्या मालकाकडे गाडगेबाबा बघत होते. मालकानं विचारलं, डेबू काय बघून राहिला? बाबा म्हणले, काय नाही जी, तुम्ही जशी तुपासंग पोळी खाताय ना तशी मला पण खायची जी. मालक म्हणला, तुला पोळी खायची आहे, हात पुढं कर. बाबांनी असे हात पुढं केले. मालक आतून बाहेर आला, हातात काट्याचा फोक होता. काट्याच्या फोकानं बाबांचे हात फोडून काढले. काटे असे हातात शिरले, हात रक्तबंबाळ झाले आणि बाबा असे दगडावर जाऊन बसले आणि हातातले काटे काढत होते. रस्त्यानं जाणाऱ्या एका माणसानं विचारलं, डेबू काय करून राहिला? काय नाही जी, मालकानं दिलेली पोळी तुपासंग खातो ना जी म्हणले. पण बाबा म्हणले नाही की मालकाने मला मारलं. हाच डेबू जेव्हा गाडगे बाबा झाले, अहो पंढरपूरला जर गेले, घाई घाई पांडुरंगाच्या दर्शनाला जायचे नाहीत. पहिल्यांदा खराट्यानं सगळं वाळवंट साफ स्वच्छ करायचे आणि आल्या गेलेल्या लोकांना म्हणायचे, बाबांनो स्वच्छ राहा, ही नदी स्वच्छ ठेवा, इथलं वाळवंट स्वच्छ ठेवा. एकदा एक व्यापारी बाबांकडे आला आणि म्हटला, बाबा माझ्या गावात मला तुमचं कीर्तन ठेवायचं. बाबा म्हटले, तू मोठा व्यापारी आहे, मी येईल की तुझ्या गावात कीर्तनाला, पण माझी एक अट आहे. म्हटले म्हटले काय अट आहे? म्हटले, मी कीर्तनाला येईल पण सगळ्या गावाला पुरणपोळीचं जेवण खाऊ घालशील का? बाबा तुम्ही येणार म्हटल्यावर एक काय, दहा गावाला पुरणपोळीचं जेवण खाऊ घालतो की म्हटला. बाबा गेले, कीर्तन उभं राहिलं, कीर्तन संपलं, लोकांनी पंक्ती धरल्या. बाबा स्वतः त्या पंक्तीत उतरून लोकांना पुरणपोळी वाढत होते. सगळ्यांची जेवणं आटपली, बाबा जायला निघाले आणि ज्यानं कीर्तन ठेवलं तो पळत गेला आणि म्हणला, बाबा चला दोन दोन घास आपण पण खाऊन घेऊ. बाबा म्हणले, पुरणपोळी खायची हौस लहानपणीच फिटली, घास आता गिळत नाही. आणि बाबा पुढच्या गावाला जायला निघाले. बैलगाडीत बसायला लागले, बैलांची खपाटीला गेलेली पोटं बघितली आणि बाबा म्हणले, बैल कुणाची र? म्हणले, अमुक अमुक्याची बैल आहेत. त्याच्या जवळ गेले, त्याच्या दंडाला चिमटा घेतला आणि म्हटले, तुला तर लय रगत दिसून राहिलं, मग बैलांच्या पोटाकडे का बघत नाही? बैलांच्या पोटात काही नाही म्हणून बाबा पाय पाय दुसऱ्या गावाला निघून गेले. काय संवेदनशीलता, काय सेवेची वृत्ती, हे डोळ्यातलं प्रेम कायम आपल्या जिवंत असलं पाहिजे मित्रांनो. नाहीतर तुम्ही कुठेही गेलात, आणि तुमच्या डोळ्यात जर प्रेम जिवंत नसेल तर आपण माणूस नाही, आपण यंत्र होत चाललेलो आहोत असं समजावं. यान गेलो हो चंद्रावर, पण शेजारी राहणाऱ्या माणसाबरोबर प्रेमाचे संबंध नाही निर्माण झाले. हातात दोन दोन मोबाईल आले पण आमचं बोलणं सुधारलं नाही. रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले पण आमचं चालणं सुधारलं नाही. आजही संध्याकाळी निम्म्या लोकांना सात नंतर चालता येत नाही. रस्ता सुधारून उपयोग नाही, चालणं सुधारलं पाहिजे. आम्ही नेमकी कशात प्रगती मोजणार आहोत? मला वाटतं या दृष्टीनं मित्रांनो आपण विचार केला पाहिजे. आयुष्य पुढे पडलंय, आत्ता टवाळ्या करण्यात, नको नको त्या गोष्टींच्या नादी लागण्यात वेळ वाया घालू नका. मोबाईल वापरा, पण किती आणि कशासाठी वापरायचा हे ठरवून घ्या. पालकांनी घरी गेल्याबरोबर पोराच्या हातातला मोबाईल हिसकून घेऊ नका. लगेच ते देत मोबाईल घेत असताना त्याच्या हातात तुम्हाला पुस्तक द्यावं लागेल, त्याच्या हातात दुसरं काहीतरी खेळणं द्यावं लागेल आणि पहिल्यांदा आपल्याला आपली पण सवय थोडीफार कमी करावी लागेल. एकादस वगैरे जशी धरता तसा मोबाईलचा उपवास करायला सुरू करा. महिन्यातून एक दिवस असा ठेवा, फक्त इन्कमिंगच उचलायचे, फार इमर्जन्सी असेल तरच आउटगोईंग. असं एकदा सवय लागेपर्यंत तर करून बघा, नाहीतर तासन तास विनाकारण लोकांशी बोलण्यात आम्ही वेळ वाया घालवतो. योग्य कामासाठी, योग्य कारणांसाठी आम्ही मोबाईल वापरला पाहिजे. सोशल मीडिया खूप चांगलं साधन आहे, पण कशासाठी आणि किती वेळासाठी वापरायचं मित्रांनो हे तुम्ही सगळ्यांनी ठरवून घेतलं पाहिजे. सगळ्या पालकांना, आईवडिलांना माझी विनंती आहे, तुमच्या मुलांना भरभरून वेळ द्या, मुलाबाळांसोबत तुमचे स्पर्श ठेवा. एक काळ होता, मुलगा रडायला लागला का आई त्याला जवळ घ्यायची आणि आईनं जवळ घेतलं तर पोरगं रडणं थांबवत होतं. आता पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते हे सांगा रे पोरांनो, आई काय करते? ऐकलं का परत सांगायचं एकदा? वा रे पठ्ठ्या, आता काय करायचं सांगा? आईच्या स्पर्शाची जागा जर मोबाईलच्या स्पर्शानं घेतली असेल तर हा कुणाचा पराजय? हा विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे का मातृत्वाचा पराजय आहे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. मी आत्तापर्यंत हे दोनच प्रसंग भाषणात सांगायचो. आईनं जवळ घेतल्यावर पोरगं रडणं थांबवतंय, नंतर आईनं मोबाईल दिल्यावर पोरगं रडणं थांबवतंय. मी मध्यंतरी तिसरा प्रसंग बघितला, ते पोरगं रडून रडून दमून गेलं, पण आई कानाचा मोबाईल सोडायला तयार नव्हती. आम्ही कुठे घेऊन चाललोय? आम्ही जसं वागू तसं येणारी पिढी वागणार आहे. म्हणून काय करायचं मला वाटतं ते आम्ही ठरवायला हवं. तुमच्या मुलाबाळांना भरभरून वेळ द्या, त्यांच्यासोबत बोलत चला. जे आजी आजोबा आहेत, अहो नातवाला जवळ घ्या, त्यांना राम कृष्ण, शिवाजीराजे, संभाजीराजे, तुकाराम महाराज, ज्ञानोबा समजून सांगावं, बोला त्यांच्यासोबत. नातू जर म्हटला गोष्ट सांगा तर आजच सांगतंय, एक होता राजा, त्याच्या दोन राण्या, एक आवडती एक नावडती. पोरगं तेच करतंय कॉलेजला, एक राजा दोन राण्या, एक आवडती एक ना.
तुम्ही जे पेरणार ते उगवत असतं. म्हणून या लेकराबाळांच्या बाबतीमध्ये काय विचार पेरायचा, काय नेमकं नेऊन पोचवायचं, मला वाटतं हे ठरवावं लागेल. मुलांना आणि मुलींना सगळ्यांना जाताना मला इतकंच सांगायचं आहे, शेवटचे दोन मिनिट घेतो. आयुष्य परत मिळत नाही, त्यामुळं जे आयुष्य वाट्याला आलंय ना ते आनंदानं आणि हसत हसत जगायचं. एका स्मशानभूमीवरती एक वाक्य लिहिलेलं होतं, मेरी मंजिल बस यही तक थी, मैंने आते आते जिंदगी गुजारली. आपल्या सगळ्यांना तिथं जाऊन थांबायचंय, पण तिथं जाईपर्यंतचा जो प्रवास आहे ना, आम्ही आमच्या मस्तीत, आम्ही आमच्या धुंदीत जगू. आमच्या जगण्याचा आम्हाला हेवा वाटला पाहिजे, इतकं सुंदर जगायचं. तुकाराम महाराज जायला निघाले आणि कुणी विचारलं, तुकोबा काय मिळवलं तुम्ही तुमच्या आयुष्यात? तुकोबा म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला काय वाटतंय माहीत नाही, पण आमचं आम्ही जे जगलो ना, आमचं आम्हाला मात्र कौतुक वाटतंय. आपल्या आपल्या जगण्याचं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे, इतकं सुंदर जगायचं. आपल्या आईवडिलांना आपल्या जगण्याचा हेवा वाटला पाहिजे, इतकं छान जगायचं. जगात आई इतकं आपल्याला कुणीच ओळखत नाही हा. जग तर जन्माला आल्यावर ओळखायला लागतं, आई जन्माच्या अगोदरपासून नऊ महिने आपल्याला ओळखत असते. किती किती उपकार आहेत, तिने आपल्याला जग दाखवलं. आणि आपण सहज आईला म्हणतो, ए आई तुला काय कळतं ग? अरे तुला कळत नाही मग कुणाला कळतं? तुमचं एखादं गणित तिला समजत नसेल, तुमचं एखादं स्पेलिंग कदाचित तिला येत नसेल, पण तुमच्यापेक्षा दोन उन्हाळे पावसाळे तिनं जास्त बघितलेत. आणि कदाचित एखादा विषय तिला कळतही नसेल, पण ती तुमच्या हिताचा विचार करते, हे मात्र कधी विसरू नका. आणि आई बापाला माझं सांगणं आहे की ही पोरं आता आपण म्हणतो तरुण पोरं पोरी बिघडलेत, अजिबात नाही. दोन चार उदाहरणांवरून तुम्ही मुला मुलींना किंवा आत्ताच्या पिढीला नावं ठेवायच्या फंदात अजिबात पडू नका. ही पोरं पोरी खूप संवेदनशील आहेत, त्यांनाही आईवडिलांचे कष्ट कळतात, त्यांनाही आईवडिलांचे दुःख कळतात, त्यांचंही तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं तुमचं त्यांच्यावरती आहे. आणि म्हणून या एकत्रित सांगड घालत आपल्याला पुढं जायचं आहे. मोठी स्वप्न बघा आणि खूप मोठे व्हा अशी अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि जे जी मुलं गरीब कुटुंबातली आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती थोडीशी नाजूक असेल, त्यांच्यासाठी मला दोन मिनिट सांगायचं. आणि पहिल्यांदा तुम्हा सगळ्या मुलांना सांगतो, लक्षात घ्या, आता रक्षाबंधन आहे की नाही? रक्षाबंधनला सगळ्या बहिणींनी ते भाऊ तुम्हाला कॅडबरी बिडबरी देईल, घ्यायची नाही म्हणायचं, पण त्याच्याकडनं आणखी एक शब्द घ्यायचा. त्याला म्हणायचं, जितका सन्मान तू माझा करतो ना तितकाच सन्मान तू इतरांच्या बहिणीचा पण कर. म्हणजे कोणत्या बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत, कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत. आणि पोरांनो, तुम्ही बसमध्ये चाललेला आहात, तुमच्या वर्गातल्या शाळेतल्या दोन तीन मुली बसमध्ये आल्या, गर्दी आहे, किंवा संध्याकाळी कुठेतरी बाजारपेठेत तुम्ही उभे आहात, तुमच्या शाळेतली मुलगी जर तिथून जात असेल, तुम्हाला पाहिल्यावर त्या मुलीला सुरक्षित वाटलं पाहिजे. तिला वाटलं पाहिजे, अरे माझ्या वर्गातली मुलं आहेत, माझ्या गल्लीतली मुलं आहेत, माझ्या शाळेतली मुलं आहेत, इथं मी सुरक्षित आहे. तुमच्याकडं बघून जर तुमच्या वर्गातल्या, तुमच्या गल्लीतल्या पोरीला जर सुरक्षित वाटत नसेल तर जय भवानी जय शिवाजी म्हणायचा अधिकार तुम्हाला नाही. म्हणून एकमेकांचा सन्मान करा. अरे बहिणीचं किती प्रेम असतं. आमचे वडील एक चॉकलेट आणायचे, माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे आणि म्हणायचे, गणेशन तू अर्धा अर्ध करून खा. ताई चॉकलेटचे दोन भाग करायचे, एक मोठा आणि एक ताई चॉकलेटचा छोटा भाग स्वतःला ठेवायची आणि मोठा भाग मला द्यायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात आणि जगात हे फक्त बहीण करू शकते. म्हणून कायम तिचा सन्मान करायला शिका. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. शाळा कॉलेजातले दिवस परत नाहीत हं. हे आत्ताच आहे असं मांडी बिंडी घालून मस्त बसणं. एका बेंचवर किती जण बसता? दोन. आम्ही तीन तीन जण बसायचो. कर्कटकनं रेष मारून आम्ही जागा वाटून घ्यायचो. तुझा हात इकडं का आला, तुझं दप्तर तिकडं का आलं. शेवटच्या दिवशी बाईंनी उभं केलं. मला म्हटलं, गणेश बेंच इथंच राहतो, आपल्याला फक्त वर्ग सोडून जावं लागतं. वाक्य छोटं होतं पण आयुष्यभर कोरलं गेलं. सगळं इथंच राहतं. तुम्ही ज्या खुर्च्यांवर बसलेला आहात त्या खुर्च्यांवर आतापर्यंत लाखो लोक बसून गेली आहेत. उद्या दुसरं कुणीतरी बसणार आहे. आपण मालक नाही होत. या माईकवर आतापर्यंत किती जण दादा बोलले? हजारो लोक बोलले. आत्ता मी बोलतोय, उद्या दुसरं कुणीतरी बोलेल. आपण कुणीच मालक नाही होत. आपण विश्वस्त आहोत. सांभाळायचं, पुढच्या पिढ्यांच्या हवाली करायचं आणि तिकीट काढून निघून जायचं. इतका साधा जगण्याचा अर्थ आहे. म्हणून जे आयुष्य आपल्या वाट्याला आलंय ना ते मस्त आनंदानं जगायचं. व्यसन बिसन नादी लागायचं. ती झाडातून म्हातारी यायची माहितीये, ती म्हातारी आम्ही पकडून ठेवायचो. ती अजूनही तरुण आहे, पण व्यसनाच्या नादी लागून ऐन तारुण्यात पोरं कधी म्हातारी झाली त्यांचं त्यांनाच कळलं नाही. आणि म्हणून व्यसन बिसन याच्या नादी लागायचं नाही. आईवडिलांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी लढायचं. आणि जी पोरं गरिबीत जन्माला आली त्यांना सांगतो, बाबांनो, गरिबीत जन्माला आलो ही आपली चूक आहे का? पण आपण जर गरिबीत मेलो ना ती मात्र आपली चूक आहे. आपण जन्माला गरिबीत आलो पण मरायचं गरिबीत नाही. बक्कळ पैसे कमवायचे. फक्त एक वाक्य लक्षात ठेवायचं जे तुकोबारायांनी सांगितलंय, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आमचा व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझे वडील तर सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेलं धन म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल तेवढं कमवायचं आणि त्याचा आनंद घ्यायचा. मी ज्या घरात राहिलो ना मुलींनो, आमचं घर पत्र्याचं होतं.
आणि पत्रा असा होता, वर हात केला का पत्र्याला हात लागायचा. गल्लीत सगळ्यांची घरं स्लॅबची, आमचं एकटंच घर पत्र्याचं. मी माझ्या आईला म्हणायचो, आई सगळ्यांची घरं स्लॅबची, आपलंच पत्र्याचं का? आई म्हणायची, तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. म्हणलं शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधायची नाही? ती म्हणायची, कार्ट्या नशिबान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. मी म्हटलं का? ती म्हणायची, बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं आता उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं आता पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळा कळत नाही, पावसाळा कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायची. पैसे नव्हते पण आनंद मात्र भरभरून होता. वडिलांनी पुस्तक सोडून दुसरं गिफ्ट कधीच दिलं नाही हो. आता पहिलीतला पोरगा बाप बंदूक घेऊन जातोय वाढदिवसाला. पोरगा बापाला मारल्याचं नाटक करतं, बाप मेल्याचं नाटक करतं, त्यात आईला हसायला येतं. चांगली पुस्तकं पोरांना वाचायला द्या, चांगल्या माणसांसोबत त्यांची गाठभेट घालून द्या, चांगल्या कीर्तनांना, प्रवचनांना, व्याख्यानांना त्यांना घेऊन जा. मुलांचं व्यक्तिमत्व सुधारेल का याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करा. आणि जाताना इतकंच सांगतो, हसत राहा. मी एक पुस्तक लिहिलं सुख नावाचं, त्याच्यावर मी पहिलं वाक्य लिहिलं होतं, no once more no retake for any moment so keep smiling. आयुष्याच्या चित्रपटाला रिटेक नाही, आयुष्याच्या गाण्याला वन्स मोर नाही. तुम्हाला वाटलं माझं भाषण पुढं ढकलावं, ढकलता येणार नाही. आणि घरी गेल्यावर वाटलं परत ऐकावं, परत ऐकता येणार नाही. आयुष्याचा कोणताही क्षण पुढं ढकलता येत नाही आणि कोणताही क्षण रिव्हर्स करून बघता येत नाही. जे क्षण वाट्याला आले ते आनंदानं जगायचे आणि हसत राहायचं. मी आल्यापासून दोघी तिघी बघतोय, हसल्याच नाही. हसावं वाटलं तरी शेजारचीकडे बघ, ती का हसत नाही? बरं, माणसालाच हसता येते ताई, जनावरांना हसता येतंय का? तुम्ही शेणकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माईल दिली, असं झालंय का? म्हैस म्हणते का प्लीज welcome in गोठा? पोरांनो, तुम्ही कधी गाढवाला हसताना बघितलंय? ज्या दिवशी गाढव हसायला सुरुवात करल त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करल त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास. तुमचं तुम्ही ठरवा काय असेल ते.